अरे देवा, गणपती यायला आता खूपच कमी दिवस राहिले. गणपती येणार, गणपतीसाठी 11 दिवस आपल्याला नैवेद्य करावा लागणार, त्यानंतर घालावी लागते सत्यनारायणाची पूजा, त्याच्यानंतर येते दिवाळी. अरे बापरे, त्याच्या अगोदर काय करावं लागतं आपल्याला, भरपूर सारी तयारी. टेन्शन not, आज मी तुम्हाला Parab Kitchen मध्ये त्याच तयारीची सुरुवात कशी करायची ह्यासाठी एक छोटीशी टिप देणार आहे. गोडधोडचे पदार्थ आले की त्याच्यामध्ये आपल्याला हमखास लागते ही. ही म्हणजे कोण? वेलची, वेलचीबाई. आणि ह्या वेलचीची करावी लागते आपल्याला पूड. जर ही पूड आपण अगोदरच रेडी करून ठेवली ना तर आपले गोडाचे पदार्थ होतात असे झटपट. तर त्याचसाठी आज मी तुम्हाला टिप दाखवणार आहे की वेलचीची पूड महिनाभर कशी स्टोअर करून ठेवायची. चला करूया सुरुवात, या लवकर. मी पेटवून घेते आणि हा तवा जसा गरम होईल तसा आपण त्याच्यावर घालूया हे वेलचीचे दाणे. इथे मी 100 ग्रॅम वेलची घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर काय करायची, ही वेलची आहे ना ती आपल्याला हलकीशी गरम करून घ्यायची आहे, करपू नाही द्यायची, थोडीशी हलकी भाजून घ्यायची आहे. आता ही वेलची ही बघा अशी हात लागून आपल्याला कोमट झाली की नाही बघून घ्यायची, थोडीशी हलकी गरम नाही झाली असेल तरी ही हाताने अशी करायची किंवा चमच्याने अशी करायची. आता ही जी कोमट केलेली वेलची आहे ना ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याची आता आपल्याला ही वेलची सोबत अजून एक गोष्ट घालायची आहे, ती म्हणजे 2 चमचे साखर. आणि ह्याचं करून घ्यायचं झाकण बंद आणि ह्याला लावून घ्यायचं मिक्सरला. बघा आपली अशी ही वेलचीची पूड तयार झालेली आहे. आता ह्या वेलचीच्या पूडला अशा एअर टाईट काचेच्या बरणीमध्ये घालून घ्यायचं आणि मग ही बरणी आपण मस्त असं झाकण लावून स्टोअर करून ठेवायची.